नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उद्याच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तरी आपल्या राशीनुसार आपण श्रीकृष्णांना अभिषेक, नैवेद्य व मंत्रजप करून श्रीकृष्णांना प्रसन्न करून घेऊ शकतो. त्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे, तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी श्रीकृष्णांना गंगाजल किंवा जलाभिषेक करावा व अभिषेक दक्षिणावर्ती शंखाने करावा. नैवेद्य म्हणून लाडू व डाळिंबाचा नैवेद्य दाखवावा. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप दिवसभर करावा. वृषभ राशी. या राशीच्या लोकांनी पंचामृताने अभिषेक करावा व रसगुल्ला आणि केळी याचा नैवेद्य दाखवावा. ओम गोविंदाय नमः या मंत्राचा जप करावा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी दुधाने अभिषेक करावा व पंचमेवा आणि हलवा याचा नैवेद्य दाखवावा. ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करावा. कर्क राशी. राशीच्या लोकांनी तुपाने अभिषेक करावा व केशर आणि बर्फी याचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जप करावा. सिंह राशीच्या लोकांनी जलाभिषेक किंवा गंगाजलाने अभिषेक करावा व पेढे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो नारायणाय नमः या मंत्राने मंत्रजप करावा. कन्या राशी. या राशीच्या लोकांनी दूध आणि तुपाने अभिषेक करावा. मिठाई व वेलचीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करावा. तूळ राशी. या राशीच्या लोकांनी दूध आणि साखर याने अभिषेक करावा. सफरचंदाचा नैवेद्य दाखवावा. ओम माधवाय नमः मंत्र जप करावा. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी पंचामृताने अभिषेक करावा. गुळाचा नैवेद्य दाखवावा. ओम केशवाय नमः मंत्र जप करावा. धनुराशी. या राशीच्या लोकांनी दूध आणि मधाने अभिषेक करावा. बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो नारायणाय नमः मंत्र जप करावा. मकर राशी. या राशीच्या लोकांनी गंगाजलाने अभिषेक करावा व गुलाबजामचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करावा. कुंभ. या राशीच्या लोकांनी पंचामृताने अभिषेक करावा व सर्व प्रकारची फळे व लोणी, खडीसाखर याचा नैवेद्य दाखवावा. ओम अच्युताय नमः मंत्र जप करावा. मीन. या राशीच्या लोकांनी पंचामृताने अभिषेक करावा व जलेबी, केळीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जप करावा. असे केल्याने श्रीकृष्ण तुमच्यावर प्रसन्न होतील व श्रीकृष्णांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळेल. याने तुम्हाला सुख, समाधान, ऐश्वर मिळेल. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.
तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल.